नमस्कार, न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. हैदराबाद विद्यापीठातील झाडे तोडल्याबद्दल तेलंगणा सरकारला सुप्रीम कोर्टाने फटकारलं. इतिहासात तुमची नोंद गद्दार म्हणूनच राहणार, बाळासाहेब ठाकरेंचं एआय भाषण. कुणाल कामराला अटक करता येणार नाही, मुंबई हायकोर्टाची पोलिसांना चपराक. आणि पायलटची खुर्ची फक्त बदलली आहे, एकनाथ शिंदेंचं पुन्हा एकदा मंत्रिपदावर भाष्य. नमस्कार, मी साक्षी पांचाळ आणि आपण पाहताय न्यूज Uncut. हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. हैदराबाद विद्यापीठा शेजारील जंगल तोडण्याची घाई केल्याबद्दल सर्वोच्च न्यायालयाने बुधवारी म्हणजे काल तेलंगणा सरकारला फटकारलंय. न्यायालयाने निर्देश दिलेत की जर तेलंगणा सरकारला त्यांच्या मुख्य सचिवांना वाचवायचं असेल तर त्यांनी शंभर एकर जंगल वसवण्याची योजना तयार करावी, असे निर्देश सुप्रीम कोर्टाने दिलेत. काल नाशिकमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा निर्धार मेळावा पार पडला. या निर्धार मेळाव्यात एआय तंत्रज्ञानाच्या सहाय्याने बाळासाहेबांचं ऐतिहासिक भाष्य त्यांच्या अंदाजात पाहायला मिळालं. गंगेत कितीही डुबक्या मारल्या तरी पाप धुतले जात नाही, इतिहासात तुमची नोंद फितूर आणि महाराष्ट्राचे गद्दार म्हणूनच राहणार, अशा कठोर शब्दात एआय बाळासाहेब ठाकरे यांनी गद्दारांवर जोरदार टीका केली आहे. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराने आपल्यावर दाखल केलेला एफ आय आर रद्द करण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. या याचिकेवर काल दोन्ही पक्षांची सुनावणी पूर्ण झाली असून कामराचा जबाब नोंदवण्यासाठी त्याला अटक करण्याची गरज नाही, तुम्ही त्याचा जबाब तामिळनाडूत जाऊनही नोंदवू शकता, अशा शब्दात मुंबई हायकोर्टाने पोलिसांना फटकारले. तसेच न्यायालयाने एफ I R रद्द करण्याबाबतचा निर्णय राखून ठेवलाय. एकनाथ शिंदेंच्या माध्यमातून आणि त्यांच्या मनातून मुख्यमंत्रीपद काही जात नाहीये याची प्रचिती काल अमरावती विमानतळाच्या उद्घाटन कार्यक्रमात आली. आमच्या आधीच्या सरकारच्या विमानाचा आम्ही पायलट होतो, मात्र आता देवेंद्र फडणवीस पायलट आहेत आणि विकासाचं विमान तेच असल्याचं सांगत एकनाथ शिंदेंनी केवळ आमची खुर्ची बदलल्याचं सांगितलंय.
आणि जेव्हा महायुतीचं सरकार आलं त्यावेळेस अडीच वर्षापूर्वी आपण पाहिलं या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकल्प बंद पडले होते, अनेक योजना बंद होत्या, विकास ठप्प होता. आणि त्यावेळेस खऱ्या अर्थाने कल्याण विकास आणि कल्याणकारी योजनांचं टेकऑफ झालं. आणि तेव्हा विमानाचा पायलट मी होतो, देवेंद्रजी आणि अजितदादा को पायलट होते. आता देवेंद्रजी पायलट आहेत, आम्ही दोघं को पायलट आहोत. पायलटची सीट बदलली तरी सुद्धा विमानाचं विकासाचं विमान मात्र तेच आहे. त्याच गतीने आम्ही पुढे जातोय.
आणि या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा न्यूज Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी आणि दोडामार्ग तालुक्यातील एका मोठ्या शिक्षण संस्थेच्या माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण भरतीमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला. या संस्थेतील तब्बल तीस शिक्षक हे बोगस पद्धतीने भरती केली असून त्या शाळांमधून कोट्यावधीचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप स्थानिकांकडून होतोय. दोन हजार दहा ते आतापर्यंत मागील सर्व फरक काढून कोट्यावधी रुपये शिक्षण विभागाकडून हडप करण्याचा प्रयत्न केला जात असून या संदर्भात आपण मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री आणि सिंधुदुर्गचे पालकमंत्री यांच्याकडे तक्रार दाखल केली असल्याचा दावा कुडासे येथील माजी स्कूल कमिटी सदस्य अजय परब यांनी केला. या संस्थेच्या एकूण दहा माध्यमिक शाळांमधून तब्बल तीस शिक्षकांची बोगस भरती झाली असल्याचं परब यांनी सांगितलंय.
बांदा नवभारत शिक्षण प्रसारण मंडळाच्या साधारण स- दहा शाळा आहेत, त्याच्यापैकी सात शाळांमध्ये एकूण तीस बोगस शिक्षक आज नेमणूक झालेली आहे. या सर्व नेमणुका बॅकडेटेड दाखवण्यात आलेल्या आहेत. दोन हजार अठरामध्ये प्रत्यक्ष कारवाई झाली आणि दा त्यांच्या नेमणुका ह्या दोन हजार दहा सालापासून दाखवण्यात येत आहेत आणि बावीस दोन हजार बावीसपासून त्या शिक्षकांचा वेतन चालू आहे आणि शासनाला कोट्यावधी रुपयांचा भुर्दंड सध्या पडत आहे. त्याविषयी आम्ही आवाज उठवत आहोत.
मुळात ह्या श शिक्षण संस्थेतल्या एका शाळेमध्ये मी स्कूल कमिटी मेंबर होतो आणि त्या त्यावेळेला मला जी काही माहिती मिळाली त्याची पूर्णपणे शहानिशा करताना माहितीच्या अधिकारात ह्या प्रकरणातील सर्व खोट्या का कागदपत्राची शंभर टक्के संपूर्ण माहिती आज मला माहितीच्या अधिकाराच्या स्वरूपात मिळालेली आहे आणि मी ती केव्हाही सादर करू शकतो. शासनाच्या धोरणानुसार दोन हजार बारा साली सालपासून पवित्र प्रणाली लागू करण्यात आली आहे. त्याचा उद्देश असा होता की शिक्षकांच्या संख्या मुलांच्या संख्येप्रमाणे शिक्षकांची जी संख्या.
कोल्हापुरातील शिरोळ इथला छत्रपती शिवाजी महाराज चौकात नगरपालिकेच्या अनागोंदी कारभाराविरोधात आणि नागरिकांना शुद्ध आणि मुबलक पाणी मिळण्यासाठी सर्वपक्षीय शिरोळवासियांनी आंदोलन सुरू केलंय. या धरणे आंदोलनाचा कालचा चौदावा दिवस असल्याने माजी उपसरपंचांसह शिरोळमधील नागरिकांनी आक्रमक भूमिका घेत काल गोंधळ घालून प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केलाय. शिरोळ शहरासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून अमृत योजनेअंतर्गत सव्वीस कोटी अडुसष्ट लाख रुपये खर्चाची पाणी पुरवठा योजना मंजूर झाली आहे. मात्र या पाणी पुरवठा योजनेचं काम रेंगाळलेलं आहे, त्यामुळे हे आंदोलन पुकारण्यात आलंय.
बोला. शिरोळ नगर परिषदेच्या अनागोंदी कारभाराच्या विरोधात तीन एप्रिलपासून या ठिकाणी धरणे आंदोलन चालू आहे. त्या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून गावातील वेगवेगळे तरुण मंडळ, महिला मंडळी, ग्रामस्थ, त्याचबरोबर परवा बहिणी मंडळाने सुद्धा या ठिकाणी पाठिंबा दिला आहे. आज तर या ठिकाणी गावातल्या आमच्या गोंधळी मंडळीने ठरवलं की या प्रशासनाला जाग आणण्यासाठी या ठिकाणी गोंधळ करायला ठरवलं आहे आणि या गोंधळाच्या माध्यमातून शासनाला आता तरी जाग यावी यासाठी आई तुळजाभवानी, आई महालक्ष्मी, महाराज सर्व कुलदैवत यांना या ठिकाणी साकडं घातण्यात आलेलं आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी असतील किंवा सहआयुक्त नगर प्रशासन विभाग कोल्हापूर असेल किंवा मुख्याधिकारी असेल यांनी या ठिकाणी यावं आणि सर्व ग्रामस्थांच्या ज्या मागण्या आहेत आमच्या या आंदोलकांच्या, त्या मागण्याबद्दल चर्चा करावी. जर ते चर्चेला नाही आले तर या ठिकाणी तीव्र स्वरूपाचं आंदोलन इथून पुढच्या काळामध्ये छेडलं जाईल असं या ठिकाणी विनंती आहे.
नॅशनल हेराल्ड प्रकरणात काँग्रेस नेता सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या विरोधात आरोपपत्र दाखल करून केंद्रातील भाजप सरकारने जाणीवपूर्वक काँग्रेस पक्ष आणि गांधी कुटुंबाला लक्ष्य केलंय असा आरोप करत बीड जिल्हा काँग्रेसने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शनं केली आहे. काँग्रेस जिल्हाध्यक्ष राहुल सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनानंतर जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांना निवेदन देण्यात आले. या आंदोलनात शेकडो काँग्रेस कार्यकर्त्यांनी उपस्थिती लावत केंद्र सरकारचा निषेध केल्याचं पाहायला मिळालं.
मोदी सरकारने भ्याडपणे नॅशनल हेराल्ड प्रकरणामध्ये आमच्या नेत्या खासदार सोनियाजी गांधी आणि लोकसभेचे विरोधी पक्ष नेते आदरणीय राहुलजी गांधी यांच्यावर जे ईडीची कारवाई केली भ्याडपणे, त्या कारवाईचा निषेध करण्यासाठी आम्ही जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे आज कलेक्टर साहेबांसमोर, कलेक्टर ऑफिससमोर आम्ही निदर्शनं केली. आमच्यासोबत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस आदरणीय अमरभाई असतील, जे तालुक्यातील सर्व जिल्ह्यातील सर्व लोक असतील, आम्ही आज कलेक्टर साहेबांना भेटून आम्ही ह्या- याचा तीव्र निषेध केलेला आहे. आणि जेव्हा जेव्हा मोदींना आपल्यावर काहीतरी संकट येईल असं वाटतं, ते जुने प्रकरण उकरून काढून हे मोदी भ्याड हल्ला काँग्रेसवर करते, त्याचा आम्ही जाहीर आणि तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. आणि ह्या मोदींना त्यांची जागा दाखवल्याशिवाय काँग्रेस पक्ष अ, थांबणार नाही. आणि एवढ्यावरच फक्त निवेदन देऊनच नाही, तर आणखीन जर अशा गोष्टी नाही थांबल्या तर आम्ही रस्त्यावर उतरून ह्या भाजपला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
आणि या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. पुण्यातील सह्याद्री सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलला त्यांच्या सुरक्षित आणि उच्च दर्जाची आपत्कालीन सेवा प्रदान करण्याच्या क्षमतेसाठी एन ए बी एचचं प्रमाणपत्र मिळाले. ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये प्रक्रियांचं कठोर मूल्यांकन केल्यानंतर हे प्रमाणपत्र दिलं गेलं असून यामुळे देशातील अशा प्रकारचे प्रमाणपत्र प्राप्त करणाऱ्या निवडक रुग्णालयांच्या यादीत पहिल्या तीन रुग्णालयांमध्ये सह्याद्री हॉस्पिटलची गणना होतीये.
सायबर विभागाचे निलंबित पोलीस उपनिरीक्षक रणजित कासले सध्या फरार असून त्यांनी थेट महाराष्ट्र सरकारवरच गंभीर आरोप करत सरकारने माझे पुरावे नष्ट करण्यास सुरुवात केल्याचं विधान व्हिडिओद्वारे केलंय. त्यांनी आपल्यावर दबावाची माहिती देताना सांगितलंय की बीडमधील त्यांच्या घरात अज्ञात व्यक्तींनी लॉक तोडून प्रवेश करत तपासणी केली आहे. माझ्या घराचे लॉक तोडण्याची गरज काय होती? माझ्या घराजवळ दिलेले चार पाच लोक हे धनंजय मुंडे यांनीच पाठवले असून सरकारकडून मुंडेंविरोधातील पुरावे नष्ट केले जात असल्याचा आरोप कासलेंनी केलाय.
खऱ्या अर्थाने आता पुरावे नष्ट करण्यास महाराष्ट्र सरकारने सुरुवात केलेली आहे. मी आता डायरेक्ट महाराष्ट्र सरकारवरच आरोप करतो की मला आता कॉल आलेला, मी ज्या ठिकाणी राहतो बीडमध्ये समोरच काही एम पी एस सीचे विद्यार्थी अभ्यास करतात, स्टडी रूम आहे, त्या ठिकाणाहून मला फोन आलेला व्हॉट्सअपला की सर काही चार पाच माणसं आपल्या घरात घुसलेली होती काल आणि लॉक तोडून आतमध्ये घुसली होती आणि नवीन लॉक बसवण्यात आलेला आहे आपल्या घराला आणि काहीतरी घरावरती चिटकवलेलं सुद्धा आहे माझ्या नोटीस घरामध्ये. तर नोटीस जर चिटकवायची असेल तर माझ्या घराचं लॉक तोडण्याचं कारण काय? ठीक आहे, तर आता हे सर्व इन कॅमेऱ्यामध्ये माझ्या घरामध्ये एंट्री होईल, मीडियाच्या समोर होईल. तर मित्रांनो हे सरकार बघा कुठल्या लेवलला जातंय. करुणा मुंडेच्या गाडीत रिव्हॉल्वर ठेवलं होतं या धनंजय मुंडेंनी. आज मला पूर्णपणे डाऊट आहे धनंजय मुंडे यांच्यावरच की चार पाच लोक त्यांनीच पाठवले.
पुण्याच्या इंदापूर पोलिसांनी गांजा विक्री करणारा एकाला रंगेहात पकडलं असून त्याच्याकडून तब्बल चार किलो गांजा आणि एक दुचाकी असा एकूण दोन लाख पन्नास हजाराचा मुद्देमाल हस्तगत केलाय. या प्रकरणी पिक्या भानुदास काळे या आरोपीच्या विरोधात इंदापूर पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून या प्रकरणी इंदापूर तालुक्यातील लोणी देवकर गावच्या हद्दीत असणाऱ्या एका हॉटेलवरही कारवाई करण्यात आल्याची माहिती मिळते. आणि या बातमीसह आपण मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.